सोलापूर जिल्ह्याला सीना नदीच्या महापुराचा मोठा फटका बसला आहे. नदीकाठी असलेल्या गावातील माणसासहित पाळीव जनावरांची उपासमार होत आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीने सोलापूर पूरग्रस्त गावात जाऊन मागेल त्याला चारा दिला जात आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सोलापूर युवक अध्यक्ष सुहास कदम यांनी सीना नदीला चिटकून असलेल्या गावात चाऱ्याचा ट्रॅक्टर घेऊन गेला असता चारा घेण्यासाठी एक झुंबड उडाली होती.
आता माणसं नाही ते काही.
महिन्यापासून सध्या परिस्थिती बिकट आहे. उत्तर सोलापूर तालुका डोणगाव आमचं गाव आहे. कारण जनावर येथली काय वाहून गेले, काय पाण्यात डुबून गेले. माणसाला कोण बी आपली भाकर शेजारी द्यायला, पण जनावरांसाठी कोण देत नव्हतं. तुम्ही चारा पाठवला, त्यासाठी मी गावाच्या वतीनं तुमचं प्रथम आभारी आहे. धन्यवाद.
दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील पूरग्रस्त चोवीस गावात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक प्रदेशाध्यक्ष धीरज शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली मागेल त्याला चारा देण्यात येत असल्याची माहिती कदम यांनी दिली. पुरामुळे चारा मिळत नसल्याने उपाशी जनावरांसाठी चारा घेण्यासाठी गर्दी उसळली होती.
सोलापूर जिल्ह्यामध्ये सीना नदीच्या सीना नदीमुळे ज्या शेतकऱ्यांना जे काय संकट ओढवलेलं आहे, प्रत्येकाच्या शे- शेतामध्ये घरामध्ये जे काय पाणी गेलेलं आहे, त्यामुळे नाही का शेतकऱ्यांचा संसार हा उद्ध्वस्त झालेला आहे. त्याला आधार देण्याचं काम ते आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. सोलापूर जिल्ह्याची खरी परिस्थिती मी सन्माननीय राष्ट्रवादी युवकचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय धीरजभैया शर्मा, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सोलापूर जिल्ह्याची परिस्थिती सांगितली. त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याशी संवाद साधला असता सगळ्या शेतकऱ्यांनी आम्हाला एकच मागणी केली की आम्हाला काही नको आहे, परंतु आमच्या मुक्या जनावरांना तुम्ही मदत करा. अशी मागणी शेतकरी बांधवांनी केल्यानंतर ही सगळी परिस्थिती मी राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय धीरजभैया शर्मा यांना सांगितल्यानंतर त्यांनी तात्काळ होकार देत ह्या सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुका असू दे, उत्तर सोलापूर तालुका असू दे किंवा मोहोळ तालुका असू दे, सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे, ज्या ज्या मुक्या जनावरांना त्या ठिकाणी चारा नाहीये, जे जनावर उपाशी मरतात, अशा ठिकाणी स्वतः राष्ट्रवादी युवक काँग्रेस जाऊन त्या ठिकाणी म्हणेल त्याला चारा देण्याची जबाबदारी सन्माननीय धीरज भैया शर्मा यांनी घेतली, म्हणून राष्ट्रवादी युवकचा सोलापूर शहराचा अध्यक्ष या नात्याने मी त्यांचा मनापासून आभार मानतो. आणि त्यांच्याच माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांनी ज्या ज्या पद्धतीची मागणी आम्हाला केलेली आहे की आमचं जनावर काय खातं, त्या पद्धतीचा चारा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून धीरज भैया शर्मा यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज प्रत्येक गावामध्ये चारा पोहोचवण्याची जबाबदारी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात येते.
किती दिवस मोहीम असणार आहे आणि कुठे कुठे?
हे बघा सर, ही मोहीम आम्ही कंटिन्यू सहा ते सात दिवस चालवणार आहोत. आम्ही पहिला नियोजन केलं होतं की तीन ते चार दिवस चालवायचं, परंतु परिस्थिती बघितल्यानंतर आम्ही तीन दिवस वाढवलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये विशेषतः दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये जवळजवळ तेवीस गावं बाधित आहेत. त्या तेवीस गावामध्ये चारा नाहीये. अशा तेवीस गावाला चारा प- पुरवण्याची जबाबदारी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही घेतलेला आहे आणि त्याचा उपक्रम आज आम्ही डोणगाव या गावातून हा शुभारंभ केलेला आहे.
किती वाटप करण्यात होते का चारा?
प्रत्येकाला जरा जेवढे त्या ठिकाणी प्रत्येक शेतकरी त्यांच्या गावातले आम्हाला जनावरे सांगतात की आमच्या गावामध्ये दोनशे, अडीचशे, तीनशे जनावर आहेत, त्या माध्यमातून आम्ही त्यांना जवळजवळ एक दहा दहा पंधरा पंधरा पेंढ्या जे जे जी काही शक्य होईल तितक्या पेंढ्या आम्ही देतोय. आज या ठिकाणी आलेलो आहोत. अजून देखील या डोणगाव गावामध्ये उद्या किंवा परवा अजून मागणी आली त्या पद्धतीचा आम्ही चारा त्या ठिकाणी पाठवणार. परंतु हे मोहीम जोपर्यंत संकट दूर होणार नाही तोपर्यंत हे अखंड आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत.
अजितदादांनी दिलेलं तेवढं धन्यवाद आहे. जित्राबांना वैरण. हा,
काय अडचण काय होत होती तुमची?
पाणी आलेलं, नुकसान आमची भरपूर झाले, धान्य धुन्य सगळं वाटोळ झाले. हा, आता जेवणाची ती व्यवस्था मस्त केली सरकारने, आभार आहे आम्ही भरपूर.
जनावरांची काय अडचण होत होती?
जनावरांची पण वैरण भेटत नव्हती, जनावर उपास होती, जनावरांची पण कालच्या सोय झाली. हा,
काय अजितदादांनी चारा दिला, कसं वाटतं?
भारी वाटतंय आम्हाला दिल्या बाबतीत. माणूस कसं पण खाऊ शकतो, पण जनावराचं माणसं त्यांनी जाणलं ना, लय भारी वाटतंय आम्हाला.
कोण आहेत माहिती आहे का अजितदादा?
माहिती येते की हा आमदार आहेत ना. हा, उप ती एवढं काय आम्हाला एवढं येत नाही. हा हा.
एकर जमीन पाण्याखाली गेलेली आहे. डोणगाव गावात पुराच्या पाण्यानं आठ दिवस झाले वेढा टाकलाय. मग जनावरांना वैरण नाही. मग शर्मा साहेबांनी वैरण दिल्याबद्दल धन्यवाद.
किती जनावर जनावर किती आहेत तुमच्या गावात?
माझ्या गावात, आमच्या गावात जवळजवळ पाच सहाशे वर असतील जनावर.
पाच सहाशे वर.
हा.
आणि किती चारा लागतो तुम्हाला?
आता रोज एका जनावराला रोज दोन पेंड्या धरा की. हा, अशी एका माझ्या घरात सहा जनावर आहे ती.
रोज एक ट्रॅक्टर लागेल का गावाला?
हा, एक ट्रॅक्टर लागते रोज.
नाव काय तुमचं?
संजय कुमार बाबासाहेब मेटे.